36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील आमसरी आणि शिवणा शिवारातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. गेल्या 10 वर्षांपासून बंद असलेला गट नंबर 215 आणि 27 मधील शिवारामध्ये गुरुवार दिनांक 5 जून रोजी प्रशासनाच्या आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं मोकळा हा रस्ता करण्यात आलेला आहे. त्यामुळे सुमारे 60 ते 70 शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. उपविभागीय लतीफ पठाण, तहसीलदार संजय भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाधिकारी व्ही. डी. शेळके, तलाठी चंडोल मॅडम, तलाठी गवळीअप्पा कोतवाल, राजू दांडगे आमसरी, कोतवाल खराटे आमसरी, कोतवाल मादनी, उपनिरीक्षक काकडे, बीट जमादार कोथलकर, गावच्या सरपंच वंदनाताई दांडगे, उपसरपंच आत्माराम पाडाळे, जाधव पोलीस पाटील आणि स्थानिक शेतकरी यांच्या उपस्थितीमध्ये ही कारवाई पार पडली आहे. या रस्त्याच्या बंदमुळे अनेक शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी अडचणी येत होत्या, तसेच शेतीमालाची वाहतूक करणंही कठीण झालं होतं. या कारवाईमुळे हा रस्ता मोकळा झाल्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्हीही वाचणार असून त्यांना आपली शेती कामे अधिक सुलभपणे करता येणार आहे. प्रशासनाच्या या तत्पर कारवाईचं आणि ग्रामस्थांच्या सहकार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.